नमस्कार मित्रांनो, तर आज मी आहे सावंतवाडी येथे आणि आज आम्ही जाणार आहोत श्री गणेश मंदिर रेडी, श्रीदेव वेतोबा देवस्थान आरवली व श्रीदेव घोडेमुख येथे. आम्ही आमची गाडी काढून निघालो प्रथम श्री गणेश मंदिर रेडी जाण्यास. जवळपास एक तास प्रवासानंतर आम्ही पोहोचलो शिरोडा श्री गणेश मंदिर रेडी येथे. या मंदिराची स्थापना कशी झाली थोडक्यात जाणून घेऊया. रेड्डी गावाचा एक तरुण श्री स सदानंद नागेश कांबळी यांना अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडले. त्यात साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्याला आदेश दिला की ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. श्री कांबळी यांनी गावातल्या रहिवाशांना सोबत घेऊन त्या ठिकाणी खोदकाम केले. मूर्ती दिसेपर्यंत एक महिना उजाडला. ही मूर्ती जवळ जांभा दगडापासून कोरली असून सारे अवयव जशास तसे होते. तब्बल सव्वा महिना खोदकामानंतर उंदीर मामाचेही दर्शन घडले. जाणकारांच्या अंदाजाने असे समोर आले की ही द्विभुज मूर्ती पांडवकालीन असावी. मंदिराच्या खालच्या बाजूस आपणास भला मोठा समुद्रकिनारा पाहण्यास मिळतो. सध्या इथे मासेमारी बंद असते. त्यांच्या रीतिरिवाजाने नारळी नारळी पौर्णिमेनंतर इथे मासेमारी सुरू होते. रेड्डीमध्येच आपणास श्री स्वामी समर्थ मठाचे देखील दर्शन होते. वेंगुर्ल्या तालुक्यापासून चौदा किलोमीटर असणारे सतराव्या शतकात ज्याला हरवली असे नावाने संबोधले जाणारे ते गाव म्हणजे आरवली इथे आम्ही येऊन पोहोचलो. येथे आम्ही श्री वेतोबा देवस्थान आरवली मंदिराचे दर्शन केले. श्रीदेव वेतोबा याला भूतांचा राजा सुद्धा म्हणतात. असे म्हणतात की नवसाची वेतोबाला दिलेली चामड्याची चप्पल दुसऱ्या दिवशी पाहिली तर ती झरलेली असतात. म्हणजे रात्रीच्या वेळेस देव वेतोबा ही चप्पल घालून गावात फिरून गावाचे संरक्षण करत असतो. ही पहा, ही चप्पल सुमारे दीडशे वर्षापूर्वीची आहे.
नंतर आम्ही येऊन पोचलो श्रीदेव घोडेमुख मंदिराच्या पायथ्याशी. हे मंदिर शिवशंकरांचे आहे. या मंदिरापाशी जाण्यासाठी आम्ही पायी चालत गेलो चाललो होतो. येथील जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तेव्हा लोकांची गर्दीही भरपूर असते. या जत्रेत देवाला कोंब्याचा मान दिला जातो. ज्या ठिकाणी रक्त सांडलेलं असतं तेथेच पाहिल्यास दुसऱ्या दिवशी पाहिल्यास रक्ताचा एकही थेंब आढळत नाही. येथे फोटोग्राफीसाठी सुंदर असा व्ह्यू मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आपणास पाहावयास मिळतील.